कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
केंद्र सरकारनं मंगळवारी एक पूर्णांक शून्य सात लाख कोटींच्या रोजगार प्रोत्साहन योजनेस मंजुरी दिली आहे. तर यूएनचा निधी घटवल्यानं एक पूर्णांक चार कोटी लोकांच्या मृत्यूचा धोका निर्माण झालेला आहे. राज्यात दिवसाला आठपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, तर सर्वोच्च न्यायालयात आरक्षण व्यवस्था लागू करण्यात आलेली आहे. रेल्वेच्या सर्व सेवा आता एकाच ॲपवर मिळणार आहे. तर बंगळुरूतल्या चेंगराचेंगरीला रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघ जबाबदार असल्याचं सी ए टीनं म्हटलंय. याशिवाय प्राजक्ता माळीनं महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम सोडल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज दोन जुलै, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात. देशातील रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं निर्णायक पावलं टाकायला सुरुवात केली आहे. तब्बल एक पूर्णांक सात लाख कोटी रुपयांची तरतूद असलेल्या रोजगाराशी संबंधित प्रोत्साहन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंगळवारी मंजुरी दिली आहे. या योजनेच्या माध्यमातून पुढील दोन वर्षांमध्ये देशभरात साडेतीन कोटी रोजगारांची निर्मिती करण्याचं ध्येय निश्चित करण्यात आलेलं आहे. कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी संघटनेकडनं या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. सर्वच क्षेत्रातील रोजगार निर्मितीला बळ देण्याबरोबरच सामाजिक सुरक्षेचं कवच देखील या योजनेमुळे अधिक भक्कम होईल असं सरकारकडनं सांगण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत पहिल्यांदाच नोकरीला लागलेल्या कर्मचाऱ्याला एक महिन्याचं वेतन मिळणार आहे. तसंच प्रत्यक्ष रोजगार देणाऱ्यांना पुढील दोन वर्ष प्रोत्साहनपर रक्कम देण्यात येणार आहे. उत्पादन क्षेत्रासाठी सुद्धा पुढील दोन वर्ष प्रोत्साहनपर आर्थिक लाभ उपलब्ध करून दिला जाईल असं सरकारनं सांगितलंय. या संदर्भात बोलताना माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की ई एल आय योजनेच्या माध्यमातून उत्पादन क्षेत्रावर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. ही योजना नोकरी करणाऱ्यांसाठी आर्थिक लाभ, त्याचे परिणाम, त्याचप्रमाणे नोकरी देणाऱ्या संस्था, कंपन्यांसाठी सुद्धा अतिरिक्त प्रोत्साहन अशी दोन भागांमध्ये असणार आहे. या योजनेचे फायदे हे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस दरम्यान निर्माण झालेल्या नोकऱ्यांसाठी लागू असणार आहेत.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लॅन्सेटच्या अहवालाची. United States Agency for International Development यांच्या निधीमध्ये कपात केल्यामुळे दोन हजार तीस पर्यंत एक पूर्णांक चार कोटी लोकांच्या मृत्यूची भीती लॅन्सेटच्या अहवालात व्यक्त करण्यात आलेली आहे. यातील एक तृतीयांश मृत्यू हे पाच वर्षाखालील मुलांचे असतील असा इशारा सुद्धा अहवालातनं देण्यात आलेला आहे. आंतरराष्ट्रीय मदत निधीतील या कपातीमुळे कमी व मध्य उत्पन्न गटातील देश अनेक दशकं मागे जाऊ शकतात. या देशांसाठी जागतिक साथ किंवा मोठ्या सशस्त्र संघर्षाचीच स्थिती उद्भवू शकते अशी चिंता सुद्धा अहवालात व्यक्त करण्यात आलेली आहे. United States Agency for International Development ही जगभरात मानवतावादी व विकास कामांसाठी निधी पुरवणारी सर्वात मोठी संस्था आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनानं यावर्षी मार्चमध्ये या संस्थेचे जवळपास त्र्याऐंशी टक्के उपक्रम रद्द केले आहेत. त्यामुळे जगभरात कोट्यावधी लोकांच्या मृत्यूची भीती व्यक्त करण्यात आलेली आहे. या संस्थेच्या उपक्रमांमुळे दोन हजार एक ते दोन हजार एकवीस या काळात कमी व मध्यम उत्पन्न असलेल्या देशात नऊ कोटींपेक्षा अधिक मृत्यू रोखले गेले आहेत. त्यापैकी एक तृतीयांश मुले होती असंही या अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे या उपक्रमांमुळे मृत्यू दर पंधरा टक्क्यांनी व पाच वर्षांखालील मुलामधील मृत्यूदर हे बत्तीस टक्क्यांनी कमी झाल्याचंही संशोधकांना आढळलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात शेतकऱ्यांच्या आत्महत्येसंदर्भातली. जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या तीन महिन्यांमध्ये राज्यभरात सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती सरकारनं विधिमंडळात दिली आहे. यापैकी तीनशे त्र्याहत्तर प्रकरणं मदतीसाठी पात्र तर दोनशे प्रकरणं हे अपात्र ठरले आहेत असंही सरकारकडनं सांगण्यात आलेलं आहे. तसंच एकशे चौऱ्याण्णव प्रकरणांची चौकशी अद्याप प्रलंबित असल्याची माहिती सुद्धा मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी विधान परिषदेत दिली आहे. दिवसेंदिवस राज्यातील शेतकरी आत्महत्या वाढतायत आणि पश्चिम विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तीन महिन्यात दोनशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. यामध्ये यवतमाळमध्ये एक्क्याऐंशी, अमरावतीत पन्नास, अकोल्यात अठ्ठेचाळीस, बुलढाण्यात बेचाळीस, वाशिममध्ये तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. याशिवाय मराठवाड्यातील हिंगोलीतही आत्महत्यांचं सत्र सुरूच आहे. प्रत्येक दिवसाला सरासरी आठ शेतकरी आत्महत्या करतायत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयातल्या आरक्षणासंदर्भातील.
सर्वोच्च न्यायालयाच्या इतिहासात पहिल्यांदाच आरक्षण व्यवस्था लागू करण्यात आलेली आहे. थेट भरती तसंच पदोन्नतीमध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या उमेदवारांना आरक्षण देण्यात येणार आहे. हे आरक्षण गैर न्यायिक पदांसाठी असणार आहे अशी माहिती आहे. सर्व सरकारी संस्था व विविध उच्च न्यायालयांमध्ये आरक्षणाचं धोरण राबवलं जातं, तर सर्वोच्च न्यायालय त्याला कसं काय अपवाद ठरू शकतं, अशी प्रतिक्रिया सरन्यायाधीश भूषण गवई यांनी याबाबत भाष्य करताना व्यक्त केली आहे. सर्वोच्च न्यायालयात थेट भरती आणि पदोन्नतीसाठी अनुसूचित जातींच्या उमेदवारांना पंधरा टक्के तर अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांना सात पूर्णांक पाच टक्क्यांचं आरक्षण मिळू शकणार आहे. जर एखाद्याला रोस्टरमध्ये काही त्रुटी दिसल्या तर ते रजिस्ट्रारशी संपर्क साधू शकतात, असंही आदेशात नमूद करण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात केंद्रीय रेल्वे मंत्रालयाच्या सुरू केलेल्या ॲपची. केंद्रीय रेल्वे मंत्रालयानं मंगळवारी रेलवन हे ॲप सुरू केलंय. प्रवाशांना एकीकृत डिजिटल सेवा देण्याच्या उद्देशानं या ॲपची सुरुवात करण्यात आलेली आहे. अँड्रॉइड तसंच I O S app स्टोअरवरनं हे ॲप आता डाउनलोड करता येणार आहे. या ॲपद्वारे प्रवाशांना सर्व सुविधा एकाच प्लॅटफॉर्मवर मिळू शकतील. प्रवाशांना आरक्षित, अनारक्षित प्लॅटफॉर्म तिकीट बुकिंग, तत्काळ आणि प्रीमियम गाड्यांचं बुकिंग तसंच विविध ठिकाणांवरल्या गाड्यांची माहिती एकाच ॲपवर मिळणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात आर सी बीच्या विजयी मिरवणुकीतील चेंगराचेंगरीची. चार जून दोन हजार पंचवीस रोजी बंगळुरूत झालेल्या चेंगराचेंगरीला आर सी बीचा संघ जबाबदार असल्याचं सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलनं म्हटलंय. पोलिसांच्या परवानगीशिवाय आर सी बीनं मिरवणुकीची घोषणा केली आहे, त्यामुळे लाखो लोक रस्त्यावर उतरले आहेत असं म्हणत त्यांनी या घटनेसाठी आर सी बीला जबाबदार धरलंय. याशिवाय ट्रिब्युनलनं या घटनेत पोलिसांची चूक नसल्याचंही स्पष्ट केलं. I P एलचं विजेतेपद पटकवल्यानंतर आर सी बीनं बंगळुरूत विजयी मिरवणूक आयोजित केली होती. मात्र या मिरवणुकीदरम्यान चेंगराचेंगरीची घटना घडली, ज्यात अकरा जणांचा मृत्यू आणि पन्नासहून अधिक जण जखमी झाले होते. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री प्राजक्ता माळी संदर्भातली. अभिनेत्री प्राजक्ता माळीनं महाराष्ट्राची हास्य जत्रा हा सोनी मराठीवरला लोकप्रिय कार्यक्रम सोडल्याची चर्चा आहे. प्राजक्ता या कार्यक्रमाचा एक अविभाज्य भाग आहे, मात्र गेला महिनाभर ती या कार्यक्रमात दिसलेली नाहीये. तिच्या जागी अभिनेत्री प्रियदर्शनी जाधव या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करतेय.
विशेष म्हणजे यापूर्वी फार कमी काळासाठी प्राजक्तानं कार्यक्रमातनं रजा घेतलीये, मात्र आता खूप जास्त कालावधी ती कार्यक्रमातनं गायब आहे. त्यामुळे विविध चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च शुभम बानुबाकोडे.